नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमा विशेष गुरुचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गुरुचा गुरुवार गुरु माझे घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझे घरी कधी येणार? गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा. गुरुचा गुरुवार गुरु माझे घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझे घरी कधी येणार? गुरुच्या हातात लाडू, गुरु पुढे रांगोळी.